मित्रांनो, आपल्याला लहानपणापासून जेव्हापासून 4-5 वर्षाचा असताना पहिलीला गेलो, त्याच्यानंतर आपण 10वीपर्यंत शिकलो, त्याच्यानंतर पुढे शिकलो, कोणी डॉक्टर झाला असेल, कोणी इंजिनियर झाला असेल, कोणी वकील झाला असेल, कोणी काही. तर ह्यासाठी आपल्याला पैसा मिळवण्यासाठी जे शिकावं लागलं त्याच्यासाठी आपल्याला 15-20 वर्ष, 25 वर्ष हे घालवावे लागले, तेवढा वेळ द्यावा लागला. तर त्याच्यानंतर आपण पैसा कमवायला लागलो. आता ह्या पैशाला जर पुन्हा आपल्याला बनवायचा असेल तर शेअर बाजारामध्ये तो पैसा आपण लावत आहोत आणि तो पैसा मोठा होण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. परंतु आपण एक गोष्ट विसरत आहोत की जसं आपल्याला पैसा कमवण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागला, 15-20 वर्ष आपल्याला शिकावं लागलं, तेवढा वेळ आपण द्यावा लागला. कोणत्याही गोष्टीला वेळ दिल्याशिवाय ती गोष्ट आपण म्हणजे चांगली करू शकणार नाही. तर त्याच्यासाठी आपण वेळ दिलेला आहे आणि ते तिथून आपण बनलेलो आहोत. तर आता पैसा बनण्यासाठी आपण वेळ द्यायला तयार नाहीत. आपल्याला बाजारात पैसा लावला की लगेच आपण विचारत असतो की कधी पळणार आहेत, शेअर घेऊन महिना झालं, 2 महिने झाले. तुम्ही इथे एक प्रश्न बघू शकता, सर आता तरी मार्केट वाढले पाहिजे. म्हणजे आपले पेशन्स हे लवकर संपतात, आपली ती ताकद नाही, आपली ताकद कमी पडते, आपलं धैर्य जे आहे ते लवकर तुटतंय. तर ते धैर्य हे टिकून राहिलं पाहिजे. हे तुम्ही यांचा ही कमेंट बघू शकता. तर ज्यांनी धैर्य टिकून ठेवलं, वेळ दिला बाजाराला, निश्चित त्याचा पैसा बनतो. अजून एक कमेंट आहे अभिजित पडवाल सरांची आहे, टाटा पॉवर सांगा म्हणतात. तर आपण टाटा पॉवरही बघू. परंतु बाजाराला तुम्ही वेळ द्या, पैसा लावून चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये तुम्ही वेळ दिला तर निश्चित तुमचाही पैसा बनणार 4-6 महिन्यात, वर्षात, 2 वर्षात. मी सुद्धा कंपन्या 2-2, 3-3 वर्षापासून, बजाज फायनान्स आज 4 वर्ष झाले होल्ड केलं आहे, अजूनही तिची तेवढं प्रॉफिट मला मिळालेलं नाही. तर तुम्हाला होल्ड करावं लागेल तरच पैसा बनू शकतो. काही कंपन्या लवकर पळतील, काही कंपन्या उशिरा पळतील. तर ह्या सगळ्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल, कारण बाजार आपल्या मनानं चालणार नाही, बाजार हा बाजाराची चाल चालणार नाही. आपण फक्त पैसा लावून वेळ द्या, निश्चित पैसा बनणार आहे. तर बघू, अभिजित पडवाल सर म्हणतात तर टाटा पॉवर बघा. तर टाटा पॉवर आपण इथं बघू शकतो 374वर ही कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर 1,19,000 करोडचं मार्केट कॅप आहे. इथे एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो, मार्केट कॅप जे 1 लाखाच्या पुढं असेल तर हळूहळू त्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ, जी ग्रोथ आहे आपल्याला पैसा बनवून देण्याची, ती ग्रोथ हळूहळू कमी होत जाते, कारण प्रॉफिट कंपनी तेवढं जनरेट करू शकत नाही जशी जशी कंपनी मोठी होत जाईल. त्यामुळं ती पैसाही आपल्याला कमी बनवून देत आहे. जसं बऱ्याच कंपन्या आपण त्याच्यामध्ये बघत असतो. तर हाय ग्रोथ वाल्या ज्या कंपन्या जर आपल्याला खरेदी करायच्या असेल तर त्याच्यामध्ये मार्केट कॅप हे कमी असलेल्या कंपन्या आपल्याला खरेदी करावं लागतील, तरच आपलं भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. तर ती एक गोष्ट लक्षात ठेवा. अशा मोठ्या मार्केट कॅपवाल्या कंपन्या 2, 3, 4 ठेवा जास्तीत जास्त. पोर्टफोलिओ किती मोठा आहे त्या हिशोबानं 25 जर कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर 2, 3, 4 जास्तीत जास्त अशा मोठ्या 1 लाखाच्या पुढं ग्रोथवाल्या कंपन्या तुम्ही ठेवल्या तर, म्हणजे मार्केट कॅपवाल्या कंपन्या जर ठेवल्या तर ठीक आहे. परंतु तुम्ही मोठ्या कंपन्या जर जास्त घेतल्या तर तुमचा पोर्टफोलिओ भविष्यामध्ये जास्त पळणार नाही. त्यामुळं छोट्या कंपन्या घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला पैसा लवकर आणि मोठा बनू शकतो. मला एवढंच सांगायचं आहे, रिस्क आहे, बाजारात आलो तर रिस्क आपल्याला घ्यावीच लागेल. आपला पैसा बुडणार नाही हे 100%, परंतु रिस्क म्हणजे पडण्याची रिस्क घेतली आपण, ती कंपनी पडली तर सहन केलं तर निश्चित आपला पैसा अजून चांगला बनू शकतो, एवढंच सांगायचं आहे. पी बघू शकता 31चा, ROC 11.1, ROE 11.3, face value 1ची आहे, 11ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 46.9ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. EPS वाढलेले आहेत, बघू शकता EPS चांगले वाढत आहेत. इथं थोडेसे इथून इथपर्यंत जरा साईडवेज झालेले आहेत. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करते, 29.4चा मिडियन पी आहे, इथं आपण बघू शकतो. त्याचबरोबर कंपनीचे आपण सेल्स बघितले तर बघा इथं सेल्स आणि प्रॉफिट जर आपण बघितलं तर कंपनीचं प्रॉफिट आणि सेल्स खूपच जास्त आपल्याला इथं पाहायला मिळते. मार्च 2014 35,726 करोडचे सेल्स आहेत, ते 63,000 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि प्रॉफिट आहे बघा 12 करोडचं प्रॉफिट होतं, आता 4,400 करोडचं आहे. जेव्हा हे प्रॉफिट आपल्याला 8,800 करोड होईल तेव्हा आपला पैसा डबल होईल. तर एवढं प्रॉफिट कंपनीला जनरेट करायला जास्त वेळ लागेल आणि तेवढा वेळ आपल्यालाही थांबावं लागेल आपला पैसा डबल होण्यासाठी. म्हणून सांगतो की मोठी जी कंपनी आहे ती 1, 2, 3, 4 जास्तीत जास्त तुम्ही ठेवू शकता. शेवटी तुमचा निर्णय आहे, पैसा तुमचा आहे, पण मला असं वाटतंय. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ जर आपण बघितली तर डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ चालू वर्षामध्ये 11% आहे, म्हणजे सिंगलच्या जवळ आलेली आहे, आणि सेल्स ग्रोथही चालू वर्षामध्ये 10% आहे, सिंगलच्या जवळ आलेली आहे. गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर 10 वर्षात 16%चा CAGR आहे, 5 वर्षात 44चा, 3 वर्षात 15चा आणि चालू वर्षामध्ये 8%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर 33,000 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 58,000 करोडचं कंपनीवर कर्ज आहे. कंपनीवर थोडं कर्ज जास्त आहे. कंपनी पाहिलं तर हा रेझिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झाला, तिथं 4 आठवडे जवळपास हा वीकली चार्ट आहे, इथं बघू शकता 4 कॅन्डल कंपनी तिथंच ट्रेड करत होती त्याचा सपोर्ट घेत, आणि त्याच्यानंतर आता वर गेली होती इथपर्यंत आली, त्याच्यानंतर पुन्हा आता त्याच सपोर्टवर कंपनी सपोर्ट घेऊन 373वर ट्रेड करत आहे. कदाचित इथून पुन्हा वर जाऊ शकते. तर कंपनी सध्या खरेदी करायला हरकत नाही जर तुमच्याकडे ही कंपनी नसेल तर, आणि असेल आणि तुम्हाला अजून ॲड करायचं असेल तर तुम्ही ह्या सपोर्टवर कंपनीला अजून ॲड करू शकता, काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर अजून एक कंपनी तुम्हाला दाखवतोय, हॅपी फोर्जिंग. 991वर ही कंपनी ट्रेड करत आहे.
ह्या कंपनीचं फोर्जिंग क्षेत्रातली ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर 9342 करोडचं आहे. बघा, मार्केट कॅप कमीवाली आणलेली आहे, म्हणजे ही कंपनी जेव्हा 1 लाख करोडवाली होईल मार्केट कॅपवाली, त्याच वेळेस आपला पैसा 10 पट झालेला असेल. आणि आता टाटा पॉवर जी आता आपण खरेदी केली तर तिचं मार्केट कॅप हे 10 लाखाच्या पुढं जेव्हा जाईल त्यावेळेस आपला पैसा हा 10 पट होईल. पी बघू शकता 36चा आहे, ROC 22.7, ROE 18.7, face value 2ची आहे, 22.4ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 78.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर बघितले तर EPS चांगले वाढत आहेत. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, EPS वाढलेत, मिडियन पीच्या खाली कंपनी आली, 41.9चा मिडियन पी आहे. म्हणजे आपण ह्या कंपनीमध्ये सध्या गुंतवणूक करू शकतो. फोर्जिंग क्षेत्रामधली ही कंपनी लक्षात ठेवा. मार्च 2018पासूनचे सेल्स 550 करोडचे आहेत, 1388 करोडपर्यंत आलेले आहेत. 58 करोडचं प्रॉफिट हे 259 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू शकता डबल डिजिट आहे, चांगले आहेत. सेल्स चालू वर्षामध्ये 9% इथं बघायला मिळते, म्हणजे सिंगल डिजिट झालेली आहे. अजून इथं नवीन लिस्ट झालेली असल्यामुळं चालू वर्षामध्ये फक्त 5%चा CAGR ह्या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता 1692 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 148 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. इथं जर पाहिलं आपण तर शेअर होल्डिंग पॅटर्न मी दाखवतोय तुम्हाला. प्रमोटर होल्डिंग आहे 78.60ची, ती 78.60 आहे, ती कमी करावं लागेल तिला 3%, 3.5% जवळपास. FI 2.6 होती, ते 2.28 आहे. DI 5.83 होती तर 17पर्यंत गेलेली आहे. पब्लिक 13.50 होती तर 2.2% फक्त पब्लिक राहिलेली आहे. म्हणजे म्युच्युअल फंडावाल्यांनी ह्याच्यामध्ये चांगली गुंतवणूक केलेली आहे. इथं बघितलं चार्ट, जिथं कंपनी लिस्ट झाली होती जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली बघू शकता. इथं लिस्ट झालेली आहे, तिथं जवळपास ट्रेड करत आहे. तर कंपनी सध्या खरेदी करायला काहीही हरकत नाही. ही कंपनी पुढं जाऊन चांगला पैसा बनू शकते, कारण म्युच्युअल फंडवाल्यांनी ह्या कंपनीत चांगला पैसा लावलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक कंपनी तुम्हाला दाखवतो, फोर्जिंग क्षेत्रातलीच बालू फोर्ज. 706वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. वर नाव तुम्ही बालू फोर्ज ही कंपनी आहे. 7726 करोडचं मार्केट कॅप आहे. हिचंही मार्केट कॅप कमी आहे, 56चा पी आहे, ROC 30, ROA 25, face value 10ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 104ची आणि 54.7ची प्रमोटर होल्डिंग बघू शकतो. EPS जर बघितले तर बघा EPS चांगले वाढत आहेत. इथून इथपर्यंत जरा स्लो होते, पण ह्याच्यानंतर चांगले EPS वाढायला लागलेत, म्हणजे ह्याच्यानंतर कंपनीनं प्रॉफिट चांगलं जनरेट केलेलं आहे. 32.2चा मीडियन पी आहे, इथं 32.2चा, कंपनी 50च्या वर पीमध्ये ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. सेल्स बघा, मार्च 2021 पासूनचे 142 करोडचे सेल्स आहेत, ते 706 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 8 करोडचं 136 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. त्यामुळं प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ आता इथं बघू शकतो आपण. सेल्स ग्रोथ 50च्या पुढं आहे, प्रॉफिट ग्रोथ ट्रिपल डिजिटमध्ये गेली आहे 131%ची 3 वर्षामध्ये, चालू वर्षामध्ये 164 टक्क्याची आणि गुंतवणूकदाराला पैसा बनवला आहे किती बघू शकता. 10 वर्षात 61%चा CAGR आहे, 5 वर्षात 89, 3 वर्षात 80 आणि चालू वर्षामध्ये 158%चा CAGR या कंपनीनं बनवलेलं आहे. रिझर्व्ह बघितलं तर 804 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 59 करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. इथं बघू शकता, कंपनी साईडवेज चालत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. बऱ्याच दिवसापासून कंपनी एका साईडवेजमध्ये चालत आहे. सध्या सपोर्टवर आहे आणि वरून आपल्याला अंतर जरी कमी दिसत असेल तरी 20-21% वरून तिचं खाली इथपर्यंतचं अंतर सध्याचं आहे. हा विकली चार्ट आहे आणि तुम्ही बघू शकता, जवळपास 4-5 महिन्यापासून कंपनी ह्याच रेंजमध्ये ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर गाला प्रेसिजन ही कंपनी सध्या नवीन लिस्ट झालेली आहे. 1109वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. जवळपास 4% ही शुक्रवारी मायनस झालेली आहे. मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 1400 करोडचं आहे. PE 56चा, ROC 23.3, ROE 26.4, face value 10ची, 54ची प्रॉफिट ग्रोथ आणि 55ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं 24 50 DMAच्या खाली ही कंपनी इथं आलेली इथं बघू शकता. हा 50 DMA पिवळी रेष जी आहे 50 DMAची आहे, तिथं टच केल्यानंतर इथं कंपनीवर गेली होती. इथे 50 DMच्या थोडंसं खाली आलेली आहे. इथेही 50 DMAच्या जवळ कंपनी आलेली होती. तर इथून कदाचित कंपनी वर जाऊ शकते आणि ही कंपनी जवळपास ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे जवळपास कर्जमुक्त आहे. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर 102 करोडचे सेल्स आहेत 2019ला, ते मार्च 2024मध्ये 200 करोड झालेले आहेत. 4 करोडचं नेट प्रॉफिट हे 22 करोड झालेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट इथं बघा डबल डिजिट आहे, चांगली आहे, बघू शकता. प्रॉफिट 3 वर्षात 139%चं झालेलं आहे, म्हणजे ट्रिपल डिजिटमध्ये गेले. त्यामुळे ही कंपनी इथं आपला पैसा बनवू शकते जर आपण ह्या कंपनीमध्ये खरेदी करून ह्या कंपनीला वेळ दिला तर. रिझर्व्ह बघू शकता, 231 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 13 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. कंपनी पहिल्या सपोर्टवर ट्रेड करत असलेली इथं बघू शकता. हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट घेऊन कंपनी वर गेली होती आणि हा सेकंड सपोर्ट होऊ शकतो 980चा. इथं तुम्ही बघू शकता, हा 980चा सेकंड सपोर्ट होऊ शकतो. तर सध्या पहिल्या सपोर्टवर कंपनी आहे, पहिला हप्ता लावायला हरकत नाही. आता एक रिस्की कंपनी आहे ती दाखवतो. बघू शकता इथं नाव पाल्को मेटल्स, खूप छोटी कंपनी आहे. 249वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर 100 करोडच्या कमी आहे, म्हणजे मायक्रो कॅप आहे. 17चा PE आहे, 11चा ROC, ROE 21चा, फेस व्हॅल्यू 10ची, 619ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 68ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर बघितलं तर EPS हे मागेही इथं वाढले होते, परंतु काही दिवस इथं कंपनीचे EPS वाढले नाहीत, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं वाढलं नव्हतं. परंतु त्याच्यानंतर पुन्हा EPS इथं वाढले, म्हणजे कंपनीचं पुन्हा प्रॉफिट वाढलेलं आहे. छोटी कंपनी आहे, रिस्की आहे, त्यामुळं कधी प्रॉफिट वाढतात तर कधी कमी होतात.
आणि इथं जर पाहिलं तर ही कंपनीनं कर्जही कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. आणि कंपनीचे सेल जर आपण पाहिले तर इथं बघू शकता मार्च 2018पासूनचे सेल्स आपण बघू शकतो 96 करोडचे आहेत, ते 227 करोडपर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट मार्च 2016ला 1 करोड होतं, नंतर मायनसही झालं होतं इथं मध्ये बघू शकता, आता 9 करोडपर्यंत आलेलं आहे. मध्ये बघू शकता 15159, म्हणजे कधी प्रॉफिट वाढतंय तर कधी कमी होतंय, परंतु कंपनी रिस्की त्याच्यावरूनच ठरते, कधी वाढेल तर कधी कमी होईल. परंतु सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळतात. चालू वर्षामध्ये 619% प्रॉफिट ग्रोथ आहे आणि कंपनीनं पैसाही तसाच बनवला. इथं बघू शकता 5 वर्षात 64% CAGR आहे, 3 वर्षात 114, चालू वर्षामध्ये 231. ह्या कंपनीचं रिझर्व्ह जर बघितलं तर 18 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 10 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं बघू शकतो. कंपनी लिस्ट झाली तेव्हापासूनचं बघू शकता, इथं लिस्ट झालेली आहे 2016च्या आधीपासून, परंतु कंपनीचा अपट्रेंड कंटिन्यू चालू आहे. कंपनी पडते, इथंही पडलेली आहे, इथंही पडलेली आहे, इथंही पडलेली आहे, कंपनी पडते, इथंही पडलेली आहे, अजूनही पडेल, परंतु एकंदरीत जर पाहिलं तर कंपनी अपट्रेंडमध्ये असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. सध्या कंपनी एकदम त्याच्या हाय लेवलला बघायला मिळते. तर ह्या कंपनीला तुम्ही वॉचलिस्टमध्ये ठेवा आणि रिस्की कंपनी आहे. जेव्हा आपल्याला एखादी डीप मिळेल त्यावेळेस ह्या कंपनीमध्ये आपण थोडा जर पैसा लावला तर आपलाही पैसा ही कंपनी चांगली बनवू शकते. अशी एखादी डीप जर मिळाली आणि कंपनी सपोर्टच्या जवळ आली तर आपण ती खरेदी करू शकतो. तुम्हाला फक्त अभ्यास म्हणून ही कंपनी मी दाखवलेली आहे आणि ह्या सगळ्या कंपन्या मी ज्या व्हिडिओमध्ये दाखवल्या त्या फक्त अभ्यास म्हणून दाखवल्या. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, नंतर ठरवा खरेदी करायची की नाही, पोर्टफोलिओमध्ये घ्यायची की नाही, कारण पैसा तुमचा लागणार आहे, नुकसान आणि प्रॉफिट दोन्हीही तुम्हालाच होणार आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.